अतिशय मेहनत सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व आमच्या सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आतून म्हणजे अगदी रात्रंदिवस त्यांनी कष्ट घेतलेले आहेत. आणि खरं तर आज ही सांगता सभा आहे, आपण पाहताय भरपूर लोक, त्यांचा उत्साह आहे आणि सगळेजण साहेबांच्या प्रेमासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत.
ताई, काय वाटतंय 23 तारखेला काय चित्र पाहायला मिळेल? कारण का दोन्ही बाजूनी प्रचार जोरात झाला, जोरदार झाला, टीका झाली, कौटुंबिक ही लढाई होती. 23 तारखेचा काय दिवस असेल आणि काय निर्णय असेल असं वाटतं?
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
महिलांचा एक मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. लाडकी बहीण योजना असतानाही खूप मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत.
हो, महिला आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत ना आज इथे, साहेबांच्या लेकी आहेत त्या.
ताई, लोकसभेला जशी सांगता सभा झाली तशीच होतीये. विश्वास किती आहे विजयाचा तुम्हाला?
आमचा विश्वास, हे बघा, आमचा विश्वास लोकांवरती आहे, सर्वसामान्य जनता आमच्या सोबत आहे आणि त्यांचं प्रेम आहे, त्यांचा उत्साह आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहताय.
कुटुंबाचा विषय येतो दादांकडनं. काल प्रतिभा काकी गेल्या होत्या टेक्सटाईल पार्क.
नाही, या विषयावरती मला बोलायचं नाहीये, प्लीज.
दादांनी परत उल्लेख केलाय की साहेबांची शेवटची निवडणूक कधी असणार आहे, 1.5 वर्षांनी ते निवृत्त होणार आहे, त्यानंतर तेच असतील बारामतीकरांना वाली.
मी पाहिलेलं नाहीये, त्याच्यामुळे मी नाही कॉमेंट करू शकणार.
ताई, वाईट
नाही, दादा सातत्याने म्हणतात मी साहेबांना सोडलंच नाही, मग हे गिमिक काय आहे नेमकं?
काय ते त्यांना तुम्हीच विचारलं पाहिजे त्यांना ना, कारण जे आहे ते सगळं तुमच्या समोर आहे ना.
ताई, बारामतीमध्ये 23 तारखेला काही झालं तरी एका पवारांचा पराभव होणार आहे. वाईट वाटतं, ही पवारामध्येच घरामध्येच लढाई होते, एका पवारांचा पराभव 23 तारखेला निश्चित आहे.
कसं आहे, आम्ही जेव्हा ही लढाई आता लढतोय, आम्ही युगेंद्र दादा त्यांचं काम आहे, पवार साहेबांचं काम आहे, सुप्रियाताईंचं काम आहे, आम्ही त्याच्यावरती फोकस करणार आहे आणि त्याच्यातून शेवटी आम्हाला यशासाठीच सर्वजण कष्ट घेतोय आणि निश्चितपणे यश आमचं राहणार आहे याची खात्री आहे.
Thank you.
Okay, thank you very much.
झालं का हे आदर्श?
काय बापू, दादा म्हणतात मेरे पास माँ है, युगेंद्र म्हणतात मेरे पास साहेब है, लढाई एकदम काटे की टक्कर आहे, काय सांगाल?
नाही, कसं आहे, ह्या फॅमिली विषय नाहीये, तर दादा बोलू दे काही पण, कारण दादांनी सुरुवात अशी केली की साहेब भावनिक करतील, तुम्हाला लोकसभा आठवत असेल, पण आता दादाच भावनिक बोलायला लागले.
हो,
मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आम्ही साहेबांचे फॉलोअर आहोत, आम्ही कधीही भावनिक बोलणार नाही.
काल टेक्स्टाईल पार्कला जे झालं त्याच्यावरनं मी खरंच नाही एक वेगळी रिएक्शन आली, हे चुकीचं होत आहे कुठेतरी.
नाही, दुर्दैव आहे, ते टेक्स्टाईल पार्क जरी असलं ती एक छोटीशी इंडस्ट्रियल इस्टेट आहे आणि जेव्हापासून ती सुरू झाली तिला कुलूप हा प्रकार कधीच नव्हता, कारण छोटे छोटे युनिट असतात आणि त्यांची मिळून ती इंडस्ट्रियल इस्टेट असते, बरोबर.
हो, कधीच
तर मेन गेटला कुलूप काकी आल्या आणि काकींच्या समोर त्यांनी लावलं, ठीक आहे, आपण एकच म्हणू, हे दुर्दैवी, बाकी मी काय बोलणार.
जनता उत्तर देईल त्याला.
जनता तेवढ्यासाठी उत्तर नाही देणार, जनतेचे प्रश्न पण आहेत, त्याच्यामुळे आम्ही फक्त काकींना अडवलं म्हणून उत्तर द्या असं नाही, तो त्यांचा स्वभाव दाखवतो समोरच्या पार्टीचा.
बबलू सातत्यानं दादा सांगतात की माझ्याबरोबर आई आहे किंवा त्यांच्या म्हणजे तुमच्याच विजय पाटील सुद्धा म्हणाले की नाही, आईने सांगितलं की दादांना एकटी सोडून येऊ नका. तुम्हाला असं वाटतं आईने सांगितलं असं?
अहो, हा कुटुंबाचा प्रश्न नाही आहे. तुम्ही लोक का कुटुंबाच्या, माझी आई 86 वर्ष पूर्ण आहे, 87 रनिंग आहे आणि एक ठराविक वय झालं की थोडंसं वयस्कर माणूस परत स्वाधीन असतो. समजून घ्या मी काय सांगायचा प्रयत्न करतो. आई काय बोलली आहे का? आणि हे दादानी का भावनिक सुरू केले हे मला आश्चर्य वाटतं आणि मी तर माझ्या आईला याच्यामध्ये आणणार नाही.
दादा,
साहेबांवरती पण ते जातात, 1.5 वर्षांनी साहेब रिटायर होणार आहेत, मग बारामतीकरांना कोण वाली असणार, शेवटची निवडणूक कधी असणार आहे साहेबांची, असंही दादा बोलले.
ते आता बारामतीकर ठरवतील आणि साहेब स्वतः ठरवतील कधी रिटायर. साहेबांच्या रिटायरमेंटचं पत्र दादाकडे नाही ठेवलेलं की तो देणार आहे, ते साहेबांकडेच आहे. साहेबांचा तो वैयक्तिक निर्णय असणार आहे.
तुम्ही बारामती फिरलात, कसं वातावरण आहे साधारण?
लोकसभा जशी आहे त्याच्यापेक्षा काकणभर चांगलंच आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे, पण तुम्ही कबूल नाही करणार.
हा, लोकसभेला 48,000 लीड दिलं होतं बारामतीकरांनी साहेबांच्या बाजूने, ताईंच्या बाजूने. ह्यावेळेस काय कसं?
विजय अंतिम शरद पवारांचाच आहे बारामतीमध्ये, एवढं मी बोलेन.
23 तारखेला काही झालं तरी एका पवारांचा पराभव होणार आहे. काय वाटतं की हे कशामुळे झालंय? कारण का पवारांची बारामती म्हणून राज्यभर मानलं जातं आणि पवारांचा पराभव.
नाही, मी असं म्हणेन ती शरद पवारांची बारामती म्हणून ओळखली जाते. थोडंसं तुम्हाला दुरुस्त करतो, पवारांची बारामती म्हणून नाही, शरद पवारांची बारामती म्हणून आणि ती 23 नंतर पण शरद पवारांची बारामती म्हणून ओळखली जाईल, लक्षात ठेवा.
Okay, thank you.